काँग्रेसचे पदाधिकारी आणि आमदार आमच्यासोबत असल्याने दानवे यांचा विजय निश्चित माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा गौप्यस्फोट काँग्रेसचे आमदार गोरंटॅल सर्वात थडक्लास वाह्यात माणूस आहे अर्जुन खोतकर यांची कैलास गोरंट्यावर टीका गावांचा सर्व मलिदा तो खातो आणि शिंतोडे आमच्यावर उडवतो कैलास गोरंटॅल हा मध्य सम्राट खोतकर जालन्याचे आमदार कैलास गोरंटॅल हा सर्वात थडक्लास वाह्यात माणूस असल्याची घाणाघाती टीका शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी केली खोतकरांना जोपर्यंत मलिदा मिळणार नाही तोपर्यंत ते रावसाहेब दानवेचा प्रचार करणार नाहीत असं कैलास गोरंट्याल यांनी म्हटलं होतं याला प्रत्युत्तर देत कैलास गोरंट्याल हा सर्व गावाचा मलिदा खातो आणि शिंतोडे आमच्या रुडवतो हा सर्वात थडकलास क्लास वाह्यात माणूस असून मद्यसम्राट आहे काँग्रेसचा आमदार आणि काही पदाधिकारी आतमधून भाजपाच्या बरोबर असल्यामुळे विजय हा आमचाच होईल असा गौप्यस्फोट खोतकर यांनी केला खोतकर हे त्यांच्या निवासस्थानी माध्यमांशी बोलत होते अच्छा अच्छा अरे त्या थकलास माणसाच्या नादीला काय लागायचे करा एकदम चिल्लर माणूस एकदम वाह्यात माणूस आहे सरापुऱ्या गावचा मर्यादा तो खातो घाण तो खातो आणि आमच्यावरती शिंतोडी उडवतो टक्केवारी सम्राटाने असं बोलायचं का मध्य सम्राट टक्केवारी सम्राटाने हे बोलायचं का आमच्याशी मग तिची लायकी नाही आमच्याशी बोलण्याची थकलास माणसाच्या याला उत्तर मी देऊ शकत नाही तो एकदम थकलास आणि नालायक माणूस वारंवार असेल का होते मग त्याची पातळीच ती आहे ते अत्यंत थकलास लेवलचा माणूस येतो एकदम वाह्यात आहे थकलास आहे त्याची पातळीच आहे मग त्या माणसावर मी माझं शब्द खर्च करू शकत नाही इतक्या लायकीचा पण नाही तो बोलावं निवडणूक दानवे साहेबांची परिस्थिती कशी आहे हो आता दानवे साहेब निश्चितपणे आमचे उमेदवार आहेत आणि आता आम्हाला अजून काय पाहिजे आम्ही तर सर्व काम करतोय तर काँग्रेसवाले बी काम करतात आमचे आतून का होत नाही पण पन, निश्चितपणे विजय या विजयामध्ये वाटा है? आहे राहील काँग्रेसवाल्याचा बी आम्हाला सपोर्ट आहे इथल्या आमदारांचा सपोर्ट आहे सर्वांचा सपोर्ट आहे त्यामुळे काय विजय मोकळा आहे शिंदे <laughs> जे जालनेचे नेते ते फक्त मलिजा पाहिजे त्यांना ज्या दिवशी त्यांना मलिजा भेटेल त्या दिवशी ते मग ते महायुतीचा प्रचार करणार त्यांचा नेहमीच आहे जोपर्यंत मलिता त्यांना भेटत नाही तोपर्यंत ते काम करत नाही आता वाट बघत आता कधी मलिता येईल आणि कधी काम करणार म्हणून ते घेऊ